राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखाली 29 जुलै 2025 रोजी पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीत ग्रामीण विकासाला गती देणारा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांना सक्षम बनवणारा एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. राज्यात 17 सप्टेंबर 2025 ते 31 डिसेंबर 2025 या काळात मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबवण्यात येणार आहे. हे अभियान 2025-26 या आर्थिक वर्षापासून राज्यातील ग्रामपंचायती, पंचायत समित्या आणि Jilhaparishad या स्तरांवरती स्पर्धात्मक कार्यक्षमतेच्या मूल्यमापनावरती आधारित असेल. या अभियानाच्या माध्यमातून एकूण 1902 पुरस्कार दिले जाणार असून यासाठी दरवर्षी 290 कोटी 33 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. चला पाहूयात काय आहे हे अभियान. नमस्कार, मी योगेश आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. काय आहे हे अभियान? राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबवले जाणार आहे. या अभियानाअंतर्गत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समित्या आणि Jilhaparishad यांना आर्थिक स्वरूपात आकर्षक पुरस्कार दिले जातील. हे अभियान 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर 2025 या कालावधीत राबवले जाणार असून पुढेही दरवर्षी हे अभियान आर्थिक वर्ष 2025-26 पासून सातत्याने राबवले जाणार आहे. या अभियानातील पुरस्काराकरिता दरवर्षी 290 कोटी 30 लाख रुपयांची तरतूद करण्यास मान्यता देण्यात आली आहे. पुरस्कारांचे मूल्यमापन तालुका, जिल्हा, विभाग आणि राज्य या चार पातळ्यांवरती होणार आहे. या अभियानामागील उद्दिष्ट काय? या अभियानाचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजे ग्रामविकासाच्या दृष्टीने स्थानिक स्वराज्य संस्थांना सक्षम करणे, त्यांच्यामार्फत सुशासन, जलसंधारण, स्वच्छता, उपजीविका निर्मिती, सामाजिक न्याय, लोकसहभाग आणि श्रमदान यांना प्रोत्साहन देणे. या अभियानात 7 प्रमुख मूल्यांकन घटक ठरवले गेले आहेत. पारदर्शक व कार्यक्षम प्रशासन, सक्षम पंचायत रचना, जलसंपन्नता, स्वच्छता व हरित उपक्रम, योजना समन्वय, स्थानिक संस्थांचे सक्षमीकरण आणि सामाजिक न्यायासह उपजीविका विकास. या आधारावरती स्थानिक स्वराज्य संस्थांचे मूल्यमापन करून पुरस्कार निश्चित केले जाणार आहेत. या अभियानाचे पुरस्कारांचे स्वरूप काय आहे पाहूयात. पुरस्कारांचे स्वरूप हे राज्य, विभाग, जिल्हा आणि तालुका या चार स्तरांवरती आधारित असेल. ग्रामपंचायतींसाठीचे पुरस्कार पाहूयात. ग्रामपंचायतींसाठी राज्य स्तरावरती प्रथम क्रमांकाला 5 कोटी रुपये, द्वितीय क्रमांकाला 3 कोटी रुपये तर तृतीय क्रमांकाला 2 कोटी रुपये पुरस्कार दिला जाईल. विभागीय पातळीवरती एकूण 18 ग्रामपंचायतींना 1 कोटी ते 60 लाख रुपयांपर्यंत पुरस्कार दिले जातील. जिल्हा स्तरावरती 34 जिल्ह्यातील 102 ग्रामपंचायतींना प्रथम क्रमांकासाठी 50 लाख, द्वितीयासाठी 30 लाख आणि तृतीय क्रमांकासाठी 20 लाख रुपयांचा पुरस्कार देण्यात येणार आहे. आणि तालुका स्तरावरती 1035 ग्रामपंचायतींना 15 लाखांपासून 8 लाखांपर्यंतचे अशा एकूण 1053 ग्रामपंचायती आणि 702 ग्रामपंचायतींना 5 लाख रुपयांचे विशेष पुरस्कारही दिले जातील. पंचायत समितींसाठी आणि जिल्हा परिषदांसाठी स्वतंत्र आकर्षक आर्थिक पुरस्कार देण्यात येणार आहेत. पंचायत समितींसाठी राज्यस्तरावरती प्रथम क्रमांकाला 1 कोटी, द्वितीयला 1.5 कोटी आणि तृतीयला 1.25 कोटी रुपये, तर विभाग स्तरावरती प्रथम क्रमांकाला 1 कोटी, द्वितीयाला 75 लाख आणि तृतीयाला 60 लाख रुपये इतका पुरस्कार दिला जाईल.
जिल्हा परिषदांसाठी राज्यस्तरावरती प्रथम क्रमांकासाठी 5 कोटी, द्वितीयासाठी 3 कोटी आणि तिसऱ्या क्रमांकासाठी 2 कोटींचा पुरस्कार ठेवण्यात आला आहे. या योजनेची अंमलबजावणी कशी असेल? या अभियानाची पूर्वतयारी 1 ऑगस्ट 2025 पासून होणार आहे. अंमलबजावणी आणि संनियंत्रणासाठी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली 16 सदस्यांची राज्यस्तरीय समिती स्थापन करण्यात येणार आहे. याशिवाय तालुका, जिल्हा आणि राज्य स्तरावरती स्वतंत्र मूल्यमापन समित्याही कार्यरत राहील. अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व स्तरांवरती नियंत्रण आणि मूल्यांकन यंत्रणा कार्यान्वित केली जाणार आहे. मूल्यांकनासाठी विशिष्ट वेळापत्रक व पद्धती निश्चित करण्यात आली आहे. तर याचे मूल्यमापन कसं होणार? अभियानात 7 प्रमुख घटकांवरती आधारित गुणांकन केले जाईल. यामध्ये खालील बाबींचा समावेश असेल: सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत व्यवस्था, जलसमृद्ध गाव, स्वच्छ आणि हरित गाव, मनरेगा व योजनांची एकात्मता, गाव पातळीवरती स्थानिक संस्था सशक्त करणे, लोकसहभाग, श्रमदान आणि सामाजिक न्याय. एकंदरीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान हे केवळ स्पर्धा नाही, तर हे ग्रामविकासाची दिशा बदलणारे अभियान आहे. पारदर्शकता, उत्तरदायित्व, नवोन्मेष आणि लोकसहभाग यांच्या माध्यमातून हे अभियान महाराष्ट्रातील प्रत्येक गावासाठी एक उत्सव ठरणार आहे. या अभियानामुळे महाराष्ट्रातील ग्रामीण भागात समृद्ध आणि विकासाचा नवा अध्याय सुरू होणार आहे. ग्रामविकासाला चालना देण्यासाठी हे अभियान एक मैलाचा दगड ठरेल अशी अपेक्षा आहे. तुमच्या गावाने या स्पर्धेसाठी तयारी सुरू केली आहे का? तुमच्या पंचायतीने केलेल्या कामांची माहिती आम्हाला खाली कमेंटमध्ये जरूर कळवा. ट्रेंडी गप्पावरती अशीच उपयुक्त माहिती पाठवण्यासाठी चॅनलला फॉलो करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.